sri guneshwar mahadev pratishthan येथे कलश रोहन स्थापना उत्साहात संपन्न. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील तीर्थक्षेत्र marsavli म्हणजेच येथील श्री गुणेश्वर प्रतिष्ठानचे तसेच अनेक भक्तांचे श्रद्धास्थान असणारे गुरुवर्य shivbhakt गुणेश्वर महाराज गाडेकर बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली भाविक भक्तांसाठी विविध विविध उपक्रम होत असतात. यातच श्रावण मासारंभ म्हणजे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तब्बल एकाहत्तर वर्षानंतर श्रावण महिन्यात पाच श्रावण सोमवार येण्याचा योग. त्यापैकी पहिले श्रावण सोमवार निमित्त श्री गुणेश्वर महादेव प्रतिष्ठान येथे कलश रोहन स्थापना करण्यात आली. यावेळी हजारो भाविक भक्त उपस्थित होते. या पार्श्वभूमीवर मंत्रमुग्ध करणारे बाबांचे अलौकिक मार्गदर्शन झाले. त्याचबरोबर सर्व भक्तांच्या साक्षीने परिक्रमा करून कलश स्थापना करण्यात आला. श्री गुणेश्वर महादेव प्रतिष्ठान गुणेश्वर बाबा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी अशा अलौकिक गावात बाबांचा जन्म झाला. बाबांनी स्वतःचे आयुष्य हे जग कल्याणासाठी समर्पित केले असून अनेक लोकांचे दुःखाचे निवारण बाबा गेल्या दहा ते बारा वर्षापासून करत आहे. बाबांचे मुख्य उद्देश तरुण मुलांच्या व्यसनाकडे कोल न जाता ते भक्ती मार्गाने, धर्म मार्गाने, देवाच्या मार्गाने, गुरुच्या मार्गाने त्यांनी या वयात वाटचाल करून गोमातेचे रक्षण, आई वडिलांची सेवा, धार्मिक मार्ग, साधू संतांची स्तुती, व्यसनमुक्ती, रंजल्या गांजल्यांना सहकार्य करणे हा बाबाचा मुख्य उद्देश आहे. येथे दर सोमवारी व वर्षभरात विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येते. यामध्ये भक्तांचा मोठा उत्सव पाहायला मिळत असतो. तर निसर्गाच्या सानिध्यात असणारी म्हणजे श्री गुणेश्वर महादेव प्रतिष्ठान marsavli एक नवे तरुणांना सर्व घटकातील भाविक भक्तांचे दुःख निवारण्याचे काम बाबा करत आहेत. Sakshar India Live News bureau reporter, Chhatrapati Sambhajinagar.
एकच सांगायचं आहे की आजपर्यंत लहानपणापासून परेशान झालेले दुखीले व्यक्ती, आडी अडचणीमध्ये संकटामध्ये राहणारे व्यक्ती, परेशान झालेले व्यक्ती मी माझ्या डोळ्याने बघितलेले. भगवंताच्या सानिध्यात, गुरूंच्या सानिध्यात राहून जी आध्यात्मिक मार्गाने जी शक्ती आहे, जी भक्ती आहे, जो दैव मार्ग आहे, जो समाधी मार्ग आहे, जो तत्व मार्गाचा मार्ग आहे, तो मार्ग धरून माझ्या मनामध्ये एकच होतं की दुःखामध्ये कोणी नको, संकटामध्ये कोणी नको, अडचणीमध्ये कोणी नको, परेशानीमध्ये कोणी नको. कारण की दुःख हे फार जवळून बघितलेलं आहे, संकट हे मी फार जवळून बघितलेलं आहे. त्याच्यामुळे अनुभव आहे की आजपर्यंत लाईफमध्ये दुःख, संकट, अडचण, परेशान आणि झोपडी याची किंमत आहे, याची जाणीव आहे. तर आपल्यावरून स्वतःवरून आपण पाहून घ्यायचं आहे की आपण एवढे परेशान आहेत, जगामध्ये लोक किती परेशान आहेत. मग यांच्या परेशानीमध्ये, यांच्या संकटामध्ये धाव घ्यायचं आणि यांच्या दुःखामध्ये उभं राहायचं हे कर्तव्य आणि ही भक्ती, ही सेवा आम्ही करतोय. कोणी दुःखात नको, कोणी संकटात नको, कोणी अडचणीत नको, कोणी परेशान असेल, कोणी संकटात असेल किंवा कोणी दुःखात असेल, याच्यातून आम्ही त्याला बाहेर काढण्याचा, दुःखातून सावरण्याचं काम आम्ही करतो. आणि हे काम करता करता पहिले दहा जणांचे केले, त्याच्यानंतर शंभर वाढले, त्याच्यानंतर हजार वाढले आणि त्याच्यामुळे हे पब्लिक वाढत चालली आणि आध्यात्मिक मार्गानं, भक्तीच्या मार्गाने ही पब्लिक इथपर्यंत जुटली. आणि हे जे व्यक्ती आले, लहान व्यक्ती, मोठाले व्यक्ती, म्हातारे व्यक्ती, नैतरणे व्यक्ती, हे इथपर्यंत जे आले, कुठंतरी आज तुम्ही निमंत्रण देऊन सुद्धा कोणी येत नाही, कोणी निमंत्रण देऊन पण येत नाही. पण तुम्हाला माझं निमंत्रण एक स्टेटसला होतं आणि ग्रुपवरती होतं. जे माझे आणि ज्यांना माझ्या दिसता एका शब्दाची गरज आहे ते व्यक्ती इथपर्यंत आलेले एका स्टेटसवरून, स्टेटस बघितलं फक्त. तसं तुम्ही तिथून बी काही बोलले तर आमच्यापर्यंत ते पोहोचून आम्ही तुमचं जे काय काम आहे ते मार्गी लावून देतो. असं नाही की बाबा समोर बसलं आणि बाबाला सांगितलं तेव्हाच बाबा विषय मार्गी लावता, तसं नाही. तुम्ही मनातल्या मनात तिथं पण विषय सांगितले आणि फेट्या केल्या तरी सुद्धा तुमच्या मनासारखं होतं, कारण की तुमचे जे विषय इथपर्यंत पोहोचते. म्हणून आध्यात्मिक मार्गाला जुटून तुम्ही राहिले तर कशाची कमी पडणार नाही. मला एवढंच सांगायचंय तुम्हाला की भगवंताचा मार्ग वळा, गुरुचा मार्ग वळा, देवाचा मार्ग वळा, धार्मिक विषयावरती चाला, कशाचीही कमी पडणार नाही. तुमचे जे स्वप्न आहे, तुमचे जे विषय आहे, तुमचे जे इच्छा आहे ते नक्कीच पूर्ण होतील. फक्त तुम्ही भगवंताला, गुरुला आणि मायबापाला धरून चाला. तुमचे जर मायबाप तिकडे दुखी असेल आणि तुम्ही आमच्या चरणापाशी येत असाल तर ते तुमचे स्वप्न साकार आम्ही करू शकत नाही, कारण की तुम्ही तुमचे आई वडील जे ते पहिले तुम्हाला सुखी ठेवावं लागेल. ते आई वडील जर दुखी असेल आणि इकडे किती दगडाला अभिषेक घातले तर देव भेटेल का? नाही भेटणार. मायबाप पहिले सुखी पाहिजे, कारण त्यांनी जन्म दिला. पहिले आपल्या देहाचे गुरु मायबाप आहे, म्हणून ते पहिले सुखी पाहिजे. त्याच्यानंतर आपले भगवंत आपल्यावरती रुष्ट नको, भगवंत बी आपल्या पाठीशी उभे राहिले पाहिजे. त्याच्यासाठी भगवंताचं पण आपल्याकडे लक्ष पाहिजे, तशी आपली भक्ती पाहिजे आणि गुरु आपल्यावरती कधी रुष्ट नाही पाहिजे, तशी आपली सेवा पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.